हेल्दी नाश्ता, ज्वारीचं पीठ आणि दुधी घालून मुठिया, गुजराती नाश्ता आहे हा, गुजराती प्रकार. त्याच्यासाठी मी ज्वारीचं पीठ 1.5 कप, अर्धा कप बेसन, अर्धा कप रवा आणि इतर काही मसाले घेतलेत, ते मी बनवता बनवता दाखवते. दुधी साधारण 1 किलोचा होता, तो किसून पाव किलो थोडा जास्त झाला असेल वजनी. म्हणजे दुधी भरपूर प्रमाणात घेते, कारण दुधी खाल्ला गेला पाहिजे. दुधीमध्ये औषधी गुणधर्म खूप आहेत. तसंच गरमीमध्ये दुधी थंड आहे, भरपूर प्रमाणात खावा गरमीमध्ये असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. ज्वारीमध्ये फायबर तर आहेच, ज्वारी औषधी आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. सफेद तीळ वापरते 2 चमचे. दुधी किसून घेतलाय, स्वच्छ पहिला धुवून किसून घेतलाय, किसल्यानंतर धुवायचा नाही आहे. नंतर 7 मिरच्या क्रश करून घेतल्यात हिरव्या तिखटवाल्या. आलं 2 इंच क्रश करून घेतलं आहे, लसूण 1 कांदा क्रश करून घेतला आहे. आता हे आलं लसूण हिरव्या मिरच्या तिखटचं प्रमाण किती कमी जास्त हवं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. गरम मसाला अर्धा चमचा, त्याच्यानंतर बडीशेप 1 चमचा क्रश करून घेतली आहे. त्याच्यानंतर ओवा घेतला आहे अर्धा चमचा, हातावर चोळून घ्यायचा आहे, मग त्याचा अरोमा छान हे होतो, अरोमा निघतो त्याचा छानपैकी आणि दाताखाली आल्यावर चव चांगली लागते. साखर 2.5 टेबलस्पून घेतली आहे. साधारण हे मोठी आपले 1 किलोच्या प्रमाणात तयार होणार, तयार 1 किलो होणार. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार, लिंबू रस 1.5 लिंबाचा रस वापरला आहे. प्रमाण तुम्ही लिंबाचा रस आंबट थोडं जास्त चमचमीत तिखट हवं असेल तर 2 लिंबाचा रस वापरू शकता. धना पावडर, जिरा पावडर 1-1 चमचा, लाल तिखट 2 चमचे, हळद अर्धा चमचा. आता हे लाल तिखट किती हवं, मिरच्या किती घातल्यात ते दोघांचं तुम्ही बॅलन्स करा. मिरच्या वाढवल्यात तर लाल तिखट कमी करा, मिरच्या कमी केल्या तर लाल तिखट जास्त वापरा. आणि आता हे एकजीव करून आपल्याला घ्यायचं आहे. हिंग घातलं आहे एक साधारण अर्धा चमचा. हिंगाचा छान असा अरोमा येतो म्हणून अर्धा चमचा मी घातला आहे, तुम्ही पाव चमचाही घालू शकता. आता आपण सगळं मिश्रण एकजीव करून सगळी पिठं मिक्स करून घ्यायची आहेत. आता याच्यामध्ये पाव चमच्यापेक्षा पण कमी सोडा घातला आहे. सोड्याने त्या हलक्या होतात.
आणि रव्याने त्या खुसखुशीत होतात म्हणून मी रवा वापरला. तुम्ही रवा नाही वापरला तरी चालेल. बेसन बाइंडिंगसाठी वापरले. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकलं दुधीमध्ये ना, लिंबू रस आणि की त्याला थोडं पाणी सुटतं आणि त्याच्यातच आपल्याला आता हे लिंबू रस, मी साधारण 1.5 लिंबूचा रस घेतला आहे. तुम्ही 2 लिंबाचा रस, 2.5 लिंबाचा पण घेऊ शकता. मग आंबट तिखट चमचमीत छान लागतं. आणि पिठं घालून ते त्याच पाणी नाही वापरणार आहे, त्याच्यातच सगळं एकजीव करून घेणार आहे. असं कमी वाटलं तर ज्वारीचं पीठ तुम्ही अजून 1/4 कप वगैरे घेऊ शकता बाइंडिंगसाठी, कमी वाटलं तर. पण माझं परफेक्ट प्रमाणात झालं आहे. कधी कधी काही काही दुधीला भरपूर पाणी सुटतं, तर अशावेळी तुम्हाला पीठ लागू शकतं. पण माझं सगळं हे परफेक्ट प्रमाणात झालेलं आहे. आता हे सगळं एकजीव करून त्याचे आपण अळूवडीचे जसे गोळे बनवतो कोथिंबीर वडीचे, आणि स्टीम करायचे आहेत 15 मिनटं. कोथिंबीर वडी जशी आपण स्टीम करतो सेम तसंच. मस्त नाश्ता, हेल्दी नाश्ता आहे, चवीला चांगला लागतो. नंतर त्याच्या पूर्ण गार गार करून वड्या पाडायच्या आणि मग तुम्ही कोथिंबीर वडी तळतो तसंही तळू शकता किंवा मग फोडणी देऊन ते अलटीपलटी करायचे. मी फोडणी देऊन ते अलटीपलटी करणार आहे. फोडणीमध्ये मी राई, जिरं आणि तीळ वापरणार आहे सफेद. आता हे सगळं एकजीव करून घेऊया छानपैकी आणि त्याचे गोळे बनवून घ्यायचे. स्टीम करायला मी आधीच ठेवलं तर बारीक गॅसवर, पाणी छान उकळतं. चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि हाताला तेल लावून आता आपण गोळे करायचे आहेत. गोल गोल आकारात आपण गोळे करणार आहोत. आता हे गोळे गोल करा, त्रिकोणी करा, कसंही तुम्हाला नॉर्मली गोलच केले जातात. आणि त्याला 15 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती आपण स्टीम करून घेणार. स्टीम केल्यानंतर पूर्ण गार करायचे आहेत. गरम गरम कापायला गेलं की ते मोडतात, सेट होत नाही. मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून ते सेट करू शकता. नंतर हे गोळे आहेत ना स्टीम केलेले फ्रीजमध्ये आठवडाभर चांगले राहतात. तुम्ही आयत्या वेळी कापून फोडणीवरून टाकून किंवा शॅलो फ्राय करून सर्व करू शकता नाश्ता म्हणून. ह्याच्याबरोबर दही चालतं, चटणी चालतं, पण ह्याच्यात ऑलरेडी भरपूर मसाले, चमचमीतपणा आहे, त्यामुळे नुसते पण ते मस्त लागतात गरम गरम चहाबरोबर. हेल्दी दुधीचे आपण त्याला मुठिया म्हणू किंवा वडी म्हणू, काही गुजराती पदार्थ आहे आणि गुजराती लोक याला मुठियाच बोलतात आणि छान लागतात चवीला. आणि दुधी जे मुलं खात नाहीत, ज्वारी पण खात नाहीत बरंच मुलं, मग असं काही केलं चमचमीत की मुलं आवडीने खातात. सुरीला तेल लावून त्याच्या वड्या पाडून घ्या. फोडणीमध्ये परतणार असेल तर तेल थोडं जास्त घ्या, कारण ते सगळ्या वड्यांना कोट झालं पाहिजे. तेल छान तापलं कडकडीत राई अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, हिंग परत फोडणीमध्ये मी टाकणार आहे खमंगपणा येण्यासाठी पाव चमचा, आणि कोथिंबीर थोडी वेगळी चिरून ठेवली आहे वरून गार्निशिंगसाठी. सफेद तीळ साधारण 1 चमचा, त्याच्यावर कोट झाले ना की छान लागतात ते आणि रंग पण चांगला येतो. आपण मागे गव्हाच्या पिठाच्या पाहिल्या होत्या मुठिया, आता आपण ज्वारीच्या बघतो. बाजरीच्याही बनवल्या जातात, पण बाजरीच्या थंड असेल ना, बाजरी गरम आहे, पावसात किंवा आपण थंडीत बघू. आता हे वरती खालती नाजूक हाताने मीडियम टू हाय गॅसवरती परतायचे आहेत, कारण